हवेत गोळीबार केल्याप्रकरणी कैलास फडला अटक. अंजली दमानिया यांच्या ट्विटनंतर झाली कारवाई. बीडमध्ये कोणाची दादागिरी चालू देणार नाही, कैलास फडांच्या अटकेनंतर मुख्यमंत्री फडणवीसांची प्रतिक्रिया. संतोष देशमुखांची हत्या करणाऱ्यांना फाशी द्या, मंत्री धनंजय मुंडे यांची मागणी. राजकारणापोटी आरोप करणं अयोग्य, धनंजय मुंडे यांची प्रतिक्रिया. पंतप्रधान मोदी महाराष्ट्राच्या पाठीशी, उपमुख्यमंत्री Eknath शिंदेंची माहिती. नराधम विशालसह पत्नी साक्षीला 2 जानेवारीपर्यंत पोलीस कोठडी. कल्याणचा खटला जलदगती न्यायालयात चालवा, मुख्यमंत्री फडणवीसांचे पोलीस आयुक्तांना निर्देश. आरोपी मोहिनी वाघला 30 डिसेंबरपर्यंत पोलीस कोठडी. सतीश वाघ हत्येप्रकरणी पोलीस कोठडी. शेतकऱ्यांची मुदत लाटणाऱ्या 2 तलाठ्यांना पोलीस कोठडी. संगणक चालकालाही 29 डिसेंबरपर्यंत पोलीस कोठडी. जय महाराष्ट्रच्या बातमीचा इम्पॅक्ट. राजगुरुनगरमध्ये 2 चिमुकल्या मुलींवर अत्याचार. अत्याचार करून दोन्ही चिमुकल्या मुलींची हत्या. परप्रांतीय नराधम अजय दास गजाआड. राजकोट किल्ल्यावर 6 महिन्यात शिवरायांचा पुतळा बसवणार. पुतळ्याचा चबुतरा काढण्याचं काम सुरू. कामेरी गावचे शहीद जवान शुभम घाडगे अनंतात विलीन. शहीद जवान शुभम घाडगे अमर रहेच्या घोषणा.